माझ्यावर झालेल्या संस्कारामध्ये जरी मी एका पुरोगामी विचाराच्या घरात जन्माला आले असले, जिथे मुलं आणि मुलीमध्ये कधीच अंतर नव्हतं, जी आमच्या घरातल्या मुलांना परवानगी होती तेवढीच मला होती, मग शिक्षणाची, नोकरी करायची, बाहेर जायची, सगळी. पण तरी आपल्या संस्कारांमध्ये एक आहे की आपल्यापेक्षा वडीलधारी जी लोकं असतात ना, त्याचा मान सन्मान करायचा आणि वेळ पडली तर एक पाऊल मागे घेतलं आपल्या ज्येष्ठांच्या विरोधात, ह्याला आपले संस्कार म्हणतात. आणि त्याच्यामुळे अनेक वर्ष संघटनेमध्ये मी फार काही पुढे कधी जबाबदाऱ्या घेतल्या नाही आणि घरातले बाहेरचे एक कुटुंब म्हणून पक्ष काम करायचा आणि कुटुंबाचे अध्यक्ष वडीलक्याच्या नात्याने आदरणीय पवार साहेब यांचं स्थान होतं आणि वडिलांच्या जागेवर एका माणसाला नेता मानून, वडील मानून आम्ही सगळे किटुंब कुटुंब म्हणून काम करायचो. एकामेकाच्या सुखदुःखात आम्ही एकत्र असायचो. लग्न कार्य, कोणी आजारी पडलं, एक मोठं कुटुंब म्हणून आम्ही कार्यरत असायचो. त्यानंतर आमच्या आयुष्यात एक वादळ आलं आणि एक अदृश्य शक्ती आली. त्या अदृश्य शक्तीला आमचं सुख काही दिसलं आणि अदृश्य शक्तीने आमचं घर उद्ध्वस्त करायचा निर्णय घेतला. घर म्हणजे काय, फक्त पवार कुटुंब नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्ध्वस्त करण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर ते दिल्लीच्या अदृश्य शक्तीने केल्या, हा आरोप आहे माझा. आणि उद्ध्वस्त केलं, पक्ष नेला, चिन्ह पण नेलं. आता तुम्ही मला विचार करून सांगा, तुम्ही घरात राहताना ताई कुणाच्या नावावर घर आहे? सासऱ्यांचं? सासऱ्यांच्या नावावर तुमचं घर आहे. मी आता अदृश्य शक्ती आणि मी आलो आणि तुम्हाला घरातून काढून टाकलं तर तुम्हाला कसं वाटेल? चालेल का तुम्हाला? पण तुम्ही माझ्या जागी असता तर काय केलं असतं? लढला असता, रडत बसला? काय केलं असतं? लढला असता. आणि मला अभिमान वाटतो की महाराष्ट्रातली स्वाभिमानी महिला ती रडत बसत नाही, ती लढत बसते आणि लढायला कितीही कष्ट करावे लागले तरी तिची लढायची तयारी असते. आज मी बघते माझ्यावर अनेक लोक टीका करतात. लोक मला विचारतात, तुम्हाला वाईट नाही का वाटत? नाही वाटत, कारण का मी मी जिथे उभी आहे मला माहिती आहे की मी खरंच कोणाच्या कॉन्ट्रॅक्टमधले पैसे खाल्ले नाही आहे ना, मी पाच पैशाची कुणाला मेंढी आहे. माझी बिलं कोणी भरत नाही आणि मीही कोणाची बिलं भरत नाही. त्याच्यामुळे मी बिनधास्तपणे दिल खोल के भाषण करू शकते, कारण मी राजकारणात पैसे कमवायला आलेले नाही. मी राजकारणात तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी मी राजकारणात आले आहे. आणि आज जे गलिच्छ राजकारण महाराष्ट्रात चाललंय ना, ह्याच्यात आपल्याला बदल आला. सत्ता आम्हाला सत्तेवर बसवण्यासाठी आपल्याला सत्ता बदलायची नाहीये. सुसंस्कृत महाराष्ट्रातले संस्कार परत आणण्यासाठी आपल्याला पुढची विधानसभा लढायची आहे. याच्यासाठी मी जोमाने कामाला लागते. कष्ट करावे लागतील, काही सोपं नाही, कारण का ते साम दाम दंड भेद सगळं करते. पैशाची तर कमतरताच नाही आणि त्यांना असं वाटतं पैसे वाटले की माणसं विकत मिळतात. पन्नास खोके पन्नास खोके तुम्हाला ओके. आम्ही रामकृष्ण हरिवाले, अर्धी भाकरी कमी खाऊ, उपाशी झोपू, पण स्वाभिमानाने जगू. रस्त्यावर अमळनेरला जाताना मला पन्नास खोकेवाला चाललाय की माझी ऐकायची ताकद नाही आणि तयारी. आज बरेच लोक काय काय बोलतात, पत्रकार विचारतात तुमचं काय मत आहे, म्हणजे माझं काही मत नाही. हे बघा, मी जर टीका केली तर टीकाची ऐकायची पण ताकद आपल्यात असली पाहिजे. त्याच्यामुळे तेवढा अधिकार त्यांना आहे, कारण काही लोकशाही आहे, दडपशाही नाही. जर मी एखाद्या सरकारच्या कामावर बोलले तर मी माझ्यावर वैयक्तिक टीका केली, त्यांचे संस्कार माझे माझे संस्कार, योगायोग हे तुम्ही ठरवायचं, मी नाही ठरवणार. पण त्याचबरोबर एका लोक सशक्त लोकशाहीमध्ये त्यांना माझ्यावर टीका करायचा अधिकार आहे आणि जर मी टीका केली तर मग मला भीती दाखवायचा अधिकार त्यांना नाही. कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाने हा देश चालतो, अदृश्य शक्तीने हा देश चालत नाही. अदृश्य शक्तीला वाटतं की त्यांनी डोळे वटारले की सगळे घाबरतात, ते घाबरत असतील, मी नाही घाबरत, कारण सत्यमेव जयते. विजय हा सत्याचाच होतो, कारण सत्य परेशान हो सकता है, एक सत्य पराजित कभी नहीं हो सकता. आणि माझा माझ्या अनुभव सांगतो, मी एक वर्षापूर्वी जिथे उभी होते ना, आज खूप वेगळ्या परिस्थितीत उभी आहे. मी खरंच आज व्यासपीठावरील प्रत्येक व्यक्तीची विनम्रपणे आभार मानते. याचं कारण असं की एक वर्षापूर्वी ना पक्ष होता ना चिन्ह होतं, काही नव्हतं. सगळं सगळे काय म्हणूया आता, एक एक धरूया, सगळे आमदार गॉन, खासदार काही गॉन, बँक गॉन, सोसायटी, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, दूध संघ, जे काय सत्तेचं जे काय पक्षाचं ते सगळे टाटा बाय बाय करून गेले. आपल्याकडे काही राहिलं नव्हतं. फकीर होतो, फकीर, कुछ है ही नहीं और क्या ले जा सकते. फक्त एक गोष्ट घेऊन जाऊ शकले नाही, या देशाचा इमानदार मतदार ते घेऊन जाऊ शकले नाही, बाकी सगळं घेऊन गेले.
कारण मलाही वाटायचं की अरे कसं निवडून येणार आपण, सगळं घेऊन गेली, सगळं केवढी त्यांची ताकद, केवढी त्यांची ताकद. नंतर लक्षात आलं ताकद नेत्यांची नसते, मायबाप जनतेची ताकद असते. माझा गैरसमज होता, नेते कुणाच्या जीवावर नेते होतात, मायबाप जनतेच्या असतात. त्याच्यामुळे प्रत्येक नेत्याला माझं इलेक्शन म्हणजे एक शिकवणी आहे की कधीही नेत्यांच्या मागे धावू नका, माननीय मायबाप जनतेशी नातं ठेवा. ते नातं जर घट्ट राहिलं तर तुम्हाला इलेक्शनमध्ये कोणीही हरवू शकत नाही. त्याचं जिवंत उदाहरण आहे. आणि आता महाराष्ट्रासमोर खूप मोठी आव्हान आहे. इथलंच म्हणजे उत्तर महाराष्ट्रात सगळ्यात मोठं आव्हान, विषय अतिशय गंभीर आहे, म्हणजे तुमच्या पाण्याचा. मगाशी अण्णा तुमच्या इथून आपण जेव्हा निघत होतो ना, तेव्हा एक मुलीने माझा हात धरला आणि ती म्हणली एक मिनिटं मला बोलायचं आहे, ते पोलीस ना फार त्रास देतात हो मला. ते बिचाऱ्यांना वाटतं की सुरक्षितता माझी ही त्यांचं जबाबदारी आहे. आणि मी त्यांना सांगते नाही हो, मग त्यांचा पण प्रॉब्लेम असतो, मला काय झालं तर बिचाऱ्याची नोकरी जायची, त्याचा काय संबंध पण नाही बिचाऱ्याचा. पण तरी ते बिचारे पोलीस मला जपत जपत जात असतात. हा हा पोलिसांच्या मनाचा मोठेपणा. पण मी पोलिसांना विनंती केली की बोलू द्या हो लोकांना, आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, त्यांच्यात माझ्यामध्ये अंतर नाही, लोकांची प्रतिनिधी मी आहे, मी तुमच्या माझ्यात अंतर आलं तर मग माझं कामच काय राहील. मी लोकप्रतिनिधी आहे, लोकांची प्रतिनिधी आहे. तुमचं सगळं दुःख सुखदुःख मी फक्त भाषण नाही केलं पाहिजे, मी ऐकलं पाहिजे बाबा काय चाललंय आपल्या लोकांमध्ये. ती मुलगी माझा हात धरून म्हणे तुम्ही बाकी सगळं सोडून द्या ताई, एकच गोष्ट करा की माझ्या गावामध्ये आम्हाला आठ महिन्यातून दोनदा पाणी येतं, ते रोज करा, बाकी काही करू नका, फक्त पाण्याचा प्रश्न सोडवा. ही एकच मागणी त्या मुलीने इथे केली. तुम्ही बघितलं ती काळ्या टी शर्टमध्ये मुलगी जी माझ्याशी बोलत होती. आणि अण्णांनी ते सगळं पाहिलं तर मी तिला म्हणलं मी माहिती काढते. मग अण्णांशी मी चर्चा केली आणि अण्णांनी मला, सतीश अण्णांनी मला सांगितले येताना ते देवकर आप्पा, आम्ही तीच गप्पा मारत आलो, ते दोघं मला समजून सांगत होते की तुम्ही दिल्लीत निवडून गेलाय, आमचं एकच काम करा, बाकी काही नाही केलं तरी चालेल. म्हणजे काय काम आहे तुमचं? तर ते म्हणले आम्हाला किती टी एम सी पाणी पाहिजे तुम्हाला? किती? एकशे सहा. किती? टी दहा point sixty four T M C पाणी उत्तर महाराष्ट्राला झालं तर आपल्या सगळ्यांच्या पाण्याचा प्रश्न एक मिनिटात सुटतोय, असं या सगळ्यांची भूमिका आहे. आणि त्यांनी मला असं सांगितलं की महाराष्ट्र सरकार म्हणतं आम्ही देणार आणि भारत सरकार म्हणतं आम्ही देणार, आता मी सी आर पाटील जे केंद्रात मंत्री आहेत, मी स्वतः त्यांना पत्र आजच लिहिणार आहे. तुम्ही सगळ्यांनी थोडंसं मला ड्राफ्ट द्या, मी आजच त्यांना पत्र लिहिते. इलेक्शन येतील जातील हो, पण पाण्याचं दुःख आणि त्रास ना सगळ्यात जास्त त्या महिलेला होतो. कारण का तिला किती त्रास होतो, तिला स्वयंपाक, सगळ्यांचे डबे वेळेवर करायचे असतात, कपड्याचं बघायचं असतं, घरात पाणी भर, सगळ्यांची एक माऊली करत असते. त्याच्यामुळे त्या सगळ्यात जास्त त्रास पाण्याला कुणाला होतो? आमच्या या लाडक्या बहिणींना होतो. आता या लाडक्या भावांना काय पडलेलं नाही त्याच्या तिथल्या. तर एखादा भाऊ असताना तर आत्तापर्यंत चांगला तुमच्या पाण्याचा प्रश्न सोडवला असता, पण ते केलं नाही. मी तुम्हाला शब्द देते, कष्टांची परिकाष्ठा करून लढाई करू वेळ पडली तर, पण उत्तर महाराष्ट्रामध्ये दहा टी एम सी पाणी जे केंद्र सरकार आपल्याला नाकारतंय त्याच्यासाठी लढा लढू आणि उत्तर महाराष्ट्राला न्याय मिळवून देण्यासाठी मी स्वतः जातीने या प्रश्नात लक्ष घालेन आणि तुम्हाला न्याय मिळवून देईन. कारण ह्या सरकारला सवय आहे, गल्लीत एक बोलायचं, दिल्लीत एक बोलायचं. आरक्षणाच्या बाबतीत तर रोजच तसं करतात. धनगर आरक्षणाच्या बाबतीत इथे म्हणायचं धनगरांना आम्ही आरक्षण देणार, दिल्लीत म्हणायचं जा नाही देत. पाण्याच्या बाबतीत असंच करतात, महागाईच्या बाबतीत असंच करतात. आता ही फार चांगली स्कीम आणली आहे, काय लाडकी बहीण योजना, मी मनापासून त्याचं स्वागत करते. अच्छे को अच्छा बोलना चाहिए. सरकारची विरोध आहे म्हणून सगळ्यालाच मी वाईट म्हणणार नाही, त्यांच्यासाठी नाही आहे. साठ साल में क्या किया, मला त्यांना नेहमी सांगायचं असतं की साठ साल में ना बच्चे तुम जिस स्कूल में लिखना पढ़ना सीखे ना, वो कांग्रेस की देन है, इसलिए तुम पढ़ लिख सकते हो. आज या राज्य आणि देशामध्ये काँग्रेसच्याच काळात या सगळ्या गोष्टी झाल्या. मला विचारून सांगावं की ह्यांनी किती शाळा काढल्या हो, किती कॉलेजेस काढली? संजय गांधी निराधार योजनामध्ये किती महिलांना पैसे देतात? कमी आम्ही म्हणलं, त्याचं भांडवल आम्ही केलं. कधीतरी आम्ही म्हणलो का संजय गांधी ती निराधार महिला आहे, तिला मदत करू शकलो हे आमचं भाग्य. त्याचा कधी कार्यक्रम करून आम्ही शोबाजी नाही केली. तिच्या दुःखात सहभागी, फुल न फुलाची पाकळी तिच्या सुखात सहभागी झालो. त्यामुळे पंधरा हजार रुपये जे प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये येते ते तुम्ही घेतलेच पाहिजे. पण माझी सगळ्या महिला भगिनींना विनंती आहे की ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांनी तातडीने ते पैसे घ्या आणि ते बँकेतून तातडीने काढा, कारण यांचा भरोसा नाही. दुसरा सांगते, कारण त्यांनी मला एका कोणीतरी सांगितलंय की दिवाळीच्या आधी दहा हजार रुपये प्रत्येक महिलेला मिळणार आहे. म्हणजे एका घरात दोन म्हणजे वीस हजार. वा वा छान.
पटपट दहा हजार आले की दुसऱ्या दिवशी पटपट काढून घ्या. याचं कारण सांगते, ओठात पोटातनं ओठात आलं, एक नाही दोन. हे बघा, एखादं बोललं मी चूक समजू शकते. दोन दोन भारतीय जनता पक्षातले सरकारमध्ये असलेले आमदार म्हणाले की जर मतदान केलं तर ठीक, नाहीतर डिसेंबरमध्ये पैसे देणार. त्यांना हेच माहिती नाही की डिसेंबरमध्ये त्यांचं सरकारच नसणार आहे. डिसेंबरमध्ये महाविकास आघाडीचं सरकार असणार आहे आणि कोणी कोणीही या राज्यात कुठल्याही महिलेला दमदाटी करू शकणार. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, त्याच्यात महिलांचा मान सन्मानच होणार. आणि यावेळेस तुम्हाला लाईनीने बसून तिथे पैसे करायला लागले. आपलं सरकार आल्यावर घर बसल्या तुमच्या घरी दर महिन्याला पैसे आणून देऊन तुम्हाला रांगेत उभं करणार नाही, कधीच करणार नाही. आणि वाढवूनही देऊ, सुरक्षितता वाढवू, शिक्षण वाढवू, तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं करू. का नाही करायचंय? निर्णय प्रक्रियेत आदरणीय पवार साहेबांनी आरक्षण आणलं की नाही? आज व्यासपीठावर पुरुषांच्या बरोबरीने आज महिला उभ्या आहेत, बसलेल्या आहेत. निर्णय प्रक्रियेत महिला आहेत, जिल्हा परिषदमध्ये महिला आहेत, ग्रामपंचायतीत महिला आहेत. कुठून या आल्या? उंबरठा ओलांडून हो, आधी काय दिसायचं? फक्त काचेच्या बांगड्या दिसायच्या आणि हात दिसायचे, त्या माऊलीचा चेहरा कोणी बघितला नव्हता. पण आज ती माऊली उंबरठा ओलांडून आज येते आणि निर्णय प्रक्रियेत येते. तुमच्या सहीशिवाय विकास होत नाही या देशामध्ये. पण आज लोकसभेनंतर यांच्या लक्षात आलंय कुछ तो गडबड आहे. पंचेचाळीस सीट येणार होते, आमच्या तीनच येणार होते, ते शून्यच विसरले. त्यांच्या चार पाच पाच नऊ आल्या आणि आपल्या तीसच्या मागे शून्य प्लस वन आणि एक बत्तीसावी तर कॉपी करून पाच, तिथे पन्नास मतांनी जिंकली आहेत. आपण केस केली आहे ती लवकरच जिंकू, बत्तीस वर येऊ आपण आज. कारण का सगळे रडीचा डाव. माझं काय म्हणणं नाही बाई, लोकशाही आहे, लोकांनी मतदान केलं, आम्हाला विरोधात केंद्रात बसून मान्य केलं, पण पंधराशे रुपये देऊन मला खरंच सगळे म्हणतात भाषणामध्ये की एक बहीण गेली तर दुसऱ्या बहिणी आलो. हो, आमचं बहिणी भावाचं नातं इतकं हलकं नाही आहे की महिलाला पंधराशे रुपयावर आहे. भावाने काही दिलं नाही तरी भावाचा मान सन्मान करू, हे आमचे संस्कार. मला खरं सांगा, तुमची काय अपेक्षा आहे का हो भावाने काही द्यावं आपल्याला? भावाकडून फक्त प्रेम हवंय, बाकी आम्हाला भावाकडून काहीही नको. माहेरी गेल्यावर दोन शब्द गोड त्यांनी बोलावे, त्याच्या बायकोनी बोलावे, संध्याकाळी आमच्याशी कामावर आल्यावर प्रेमाच्या गप्पा गोष्टी कराव्या, गेल्यावर एखादा कुठेतरी फिरायला न्यावं, सिनेमा बघावा, गप्पा गोष्टी, लहानपणाची सुखदुःखाच्या आठवणी सांगाव्या. त्याच्यापेक्षा जास्त काय लागतं भावाकडून मला सांग? त्यांना भाऊ बहिणीचं प्रेमच कळलं. अरे बहिणीकडे मागून तर बघा, बहीण असेल नसेल त्याच्यापेक्षा जास्त एखाद्या भावाला प्रेमाने देऊन, मला मागितलं असतं ना तर पाहिजे ते भावाला दिलं असतं. अरे तू मागून बघ, खरंच आहे, काय लागतो खाली हात आते और खाली हात, काही गठुडं घेऊन जाणार आहे का वरती? आणि मला खरं सांगा, कोणाकडून तरी ओरबाडून घेण्यात मजा आहे का प्रेमाने देण्यात मजा आहे? ही प्रेमाने आदराने देण्यात मजा आहे ना, ती अदृश्य शक्तीची मदत घेऊन घेण्यात मजा आहे. आमच्याकडे बघा ना पक्ष होता ना चिन्ह होतं, रामकृष्ण हरी फक्त पांडुरंग होता आणि तुम्ही पांडुरंगाच्या रूपाने होता. काय लोकांनी मतदान केलं, मलाही आश्चर्य वाटतं. म्हणजे अरे बापरे, लोकांमध्ये किती ताकद आहे. सगळं आमच्या विरोधात होतं, सगळं सगळं सगळं, पण लोक आमच्या बाजूने होते आणि शांतपणे कोणी काय बोलत नव्हतं. मीडियावाले यायचे, कुणाला मतदान करणार, लोक म्हणायचे रामकृष्ण हरी. लोक मागे मागे फिरायचे. नंतर नंतर लोकांना वाटायचं SUPRIYA SULE येते का नाही येते, सीट जवळ येईल नाही, मलाही वाटायला लागायचं. कारण का आमच्या दोघांच्या स्वभावात अंतर आहे. त्यांचा अति आत्मविश्वास आहे आणि माझा कमी आत्मविश्वास. महाराष्ट्र हा एकाच माणसाला समजतो, त्या माणसाचं नाव शरद पवार. हे अदृश्य शक्ती त्याच्यामुळे अदृश्य अदृश्य शक्तीने कितीही आमच्यावर घात केला, कितीही घात केला, काय परवा नाही. काय करून करतील सांगा ना. पक्ष नेला, चिन्ह नेला, अजून काय घेऊन जातील? आणि झालं होते दिवस गेले आता. अहो सात वाजले, आमच्या बायांना पाणी भरायचे, जाऊ द्यावं त्यांना.
हॅलो.
आमच्या सगळ्या महिला भगिनींच्या स्वयंपाकाची वेळ झाली आहे.
बसून घ्या महिलांनी, बसून घ्या.